ठाणे आणि पालघर जिल्ह्याला जोडणाऱ्या भिवंडी वाडा मार्गावर खड्ड्यांचे झालेले डबके, अपघात आणि वाहतूक कोंडी यामुळे येथील स्थानिक संतप्त झाले आहेत. भिवंडी वाडा मार्गावर भिवंडीतील वंजारपट्टी ते अंबाडी हे अंतर पार करण्यासाठी किमान एक तास लागत होता. आता या मार्गावर तीन ते चार तास वाया जात आहेत. विद्यार्थी देखील कोंडीमुळे त्रस्त झाले असून कोंडीमुळे वेळेत शाळेत पोहोचत नाहीत, तर काही जण शाळेत जाणे टाळत आहेत. कामानिमित्ताने नोकरदारांचेही हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे येत्या गुरुवारी येथील श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आंदोलनाचे हत्यार उपसण्यात येत आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडीमध्ये मोठ्या प्रमाणात गोदामे आहेत. उरण येथील जे एन पी टी बंदरातून सुटणारी हजारो अवजड वाहने भिवंडी वाडा मार्गे पालघर किंवा त्या मार्गालगतच्या गोदामात जातात. भिवंडी वाडा मार्गालगत काही गावे देखील आहेत. या गावातील रहिवाशांना मुख्य भिवंडी शहरात किंवा ठाणे पालघरला जाण्यासाठी हाच मार्ग महत्त्वाचा आहे. पावसाळ्यात दरवर्षी या रस्त्याच्या स्थितीविषयी प्रश्न उपस्थित होतात, परंतु पावसाळा संपल्यानंतर पुन्हा परिस्थिती जैसे थे होते. यावर्षी या रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट झाली आहे. अनेक ठिकाणी खड्ड्यांचा आकार डबक्याच्या आकारा इतका झाला आहे. खड्ड्यांमुळे मार्गावर अवजड वाहनांच्या रांगा लागतात. अवजड वाहनांचा भार वाढल्याने दररोज वाहतूक कोंडीचा त्रास येथील स्थानिकांना सहन करावा लागत आहे.
Subscribe now and press the bell icon.
वाहतूक कोंडीमुळे नोकरदार, कामानिमित्ताने बाहेर पडणारे नागरिक वेळेत पोहोचत नाहीत.
Never miss an update.
वंजारपट्टी ते अंबाडी हे अवघ्या एक तासाचे अंतर गाठण्यासाठी वाहन चालकांचे तीन ते चार तास वाया जातात. शाळेतील विद्यार्थी शाळेत वेळेत पोहोचत नसल्याने किंवा कोंडीमुळे शाळेत जाणे टाळत असल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान देखील होत आहे. भिवंडी वाडा रस्त्याच्या स्थितीविषयी श्रमजीवी संघटना आक्रमक झाली आहे. गुरुवारी सव्वीस जून रोजी संघटनेने बेमुदत रस्ता रोकोचा इशारा दिला आहे. वाडा येथील खंडेश्वरी नाका, शिरीष फाटा, कुडूस आणि डाकीवली, भिवंडी येथील अंबाडी, नांदी ठाणे फाटा, कवाड नाका, मालोडी आणि वसई येथील चिंचोटी कामण मार्गावर हे आंदोलन होणार आहे. वाडा येथे न्यायालयीन कामकाजासाठी निघालो होतो तर एक तासात तेथे पोहोचणे अपेक्षित होते, परंतु वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांमुळे हा प्रवास तीन तासांहून अधिकचा झाला आहे, असे अंबाडी येथील एका वकिलाने सांगितले.